Good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपण आता नाक्यावरती आलेलो आहे आणि बघा आपल्या नाक्याचे संपूर्ण जे झाडं, वाढीव झाडं होते ना, ते बघा सर्व तोडून टाकलेले. बघा कसं दिसतं आता. आमच्या फांट्या आहे ना, ज्या त्या झाडाच्या फांट्या पहा रोडवरती आल्या होत्या ना, त्या पूर्ण तोडून टाकलेल्या आहे बघा. त्यामुळे बघा हे सर्व पानं आहे ना रस्त्यावरती सर्व तोडून टाकले. हे ज्या झाडाच्या वाढीव फांट्या होत्या ना, त्या सर्व तोडून टाकलेल्या आहे, रोडवरती यायच्या त्या. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना त्रास व्हायचा म्हणून हे हे बघा, हे सर्व तोडून टाकलेली. ही बघा ही आपली सुप्रो. तर चला बघूया आपल्याला केव्हा भाडं मिळतं ते. ओके. तर मित्रांनो, फायनली दीड वाजता आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. तर आपल्याला विद्याविकास सर्कल आहे ना गंगापूर नाक्याच्या पुढं, तिथून दोन कपाटं घेऊन इथं सावरकर नगरमध्ये आणायचे. तो चलो ओके. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं सिटी सेंटर मॉलच्या सिग्नल जवळ. ते हे बघा, आता सिटी सेंटर मॉलचा सिग्नल आहे ना, तो येऊन जाईल. हे बघा, हा सिटी सेंटर सिग्नल मॉल आहे हा. चला सिग्नल सुटलेला आहे मित्रांनो. चला आपल्याला आता लेफ्ट घ्यायचं आहे आता इथून. आणि मित्रांनो पुढे गेलो का आपण का परत आपल्याला लेफ्ट घेऊन राईट मारायचं आहे सिग्नलवरून. हे बघा, आपल्याला इथून लेफ्ट घेऊन लगेच सिबलच्या सिग्नलवरून लगेच राईट मारायचं आहे. इथून आपल्याला आता राईट मारायचा, हा सिबलचं सिग्नल आहे. मित्रांनो बघा, आता आपण पुढे गेलो का इकडं, तर पुढून तो जो सर्कल येईल ना, तिथून लेफ्ट मारून आणि थोडं पुढे जाऊन लगेच राईट मारायचं आपल्याला. हा बघा मित्रांनो, हा जो सिग्नल सर्कल आहे ना, इथून आपल्याला रा लेफ्ट मारायचा आणि पुढं गेलं का लगेच राईट मारायचा आहे. हे बघा, इथून लगेच राईट मारायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो बघा, आता आपण कॉलेज रोडला पोहोचलोय आता आणि हा कॉलेज रोड क्रॉस करून आपल्याला विद्या विकास सर्कलला जायचं आहे पुढं. हे बघा, हा कॉलेज रोड आहे हा आणि तिथून आता आपण सरळ विद्या विकास सर्कलला जाऊ आता आपण. एकदम छान परिसर आहे एकदम बघा, एकदम हिरवागार, सर्व स्टँडर्ड एरिया हा, हाय फाय एरिया. हे बघा मित्रांनो, हे आलं, हे विद्या विकास सर्कल आहे. हे बघा, हे विद्या विकास सर्कल आहे. हे विद्या विकास सर्कल आहे आणि आपल्याला इथंच कुठंतरी ते दोन कपाट घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो बघा, आता आपण इथं कपाट घ्यायला आलेलो आहे. हे बघा, लोड करता इथे. जाऊ द्या असंच सरळ. मित्रांनो, आता ते दोन छोटे कपाट लोड करून आपण आता निघालेलो आहे सिडकोमध्ये सावरकर नगरला. तर चलो, सर्व पॉश एरिया आहे मित्रांनो. हा हा गंगापूर नाक्याचा एरिया सर्व, हा संपूर्ण पॉश एरिया एकदम. तर मित्रांनो, आता जरा आपण नाश्ता करू, भूक लागली जरा, तर थोडासा चावे करू, नाश्ता करू जरा. ओके, हे बघा, हे हॉटेल आहे, छान मिळतं इथं, इथंच नाश्ता करू, मस्त नाश्ता मिळतो इथं. बघा इथं सँडविच घेतला आपण. हे घ्या, हे घ्या. कोण आहे
हां, पुरी भाजी, मिसळ वडा, छोले भटुरे.
इथं? इथं खायचंय
मिसळ वडा पन्नास रुपये.
Sandwich, sandwich, sandwich.
हां, किती?
तर मित्रांनो, आपण सँडविच नाही, वडापाव घेतलेला आहे. हे बघा, आणि छान वाटतंय. मित्रांनो, वडापाव एकदम छान होता, मस्त होता, टेस्ट चांगली होती एकदम. चला ओके, निघूया आपण आता. कॉलेज रोडचा परिसर आहे सर हा, संपूर्ण कॉलेज रोडचा परिसर आहे आता हा. हे बघा मित्रांनो, ही जे बाजूला आहे ना ते बॉईज टाउन स्कूल आहे, बॉईज टाउन. तर मित्रांनो, आता आपण आता परत वापस रिटर्नला आता सिबलचं जे सिग्नल आहे ना तिथं पोहोचतोय आणि तिथून सिटी सेंटर मॉलवरून डायरेक्ट सावरकर नगर. तो चलो, हे बघा, इथून आपल्याला आता राईट घ्यायचा आहे सरळ सिटी सेंटर मॉल. तेव्हा मित्रांनो, आता इथून राईट मारला का सिटी सेंटर मॉल सरळ. आणि मित्रांनो बघा, आता हे जे समोर दिसतं ना तो सिटी सेंटर मॉलचा सिग्नल आहे बघा. तिथून आपल्याला लेफ्ट घेऊन सरळ सावरकर नगर. हे बघा, सिटी सेंटर मॉल आहे हा, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हिरवागार आहे मस्तपैकी एकदम. आज पाऊस उघडलेला आहे मित्रांनो आणि ऊन पडलेलं आहे. आज पाऊस बिलकुल नाही, त्यामुळे जरा बरं वाटतं एकदम. हे बघा, आता इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे.
हे का मस्त एकदम छान परिसर आहे, एकदम उंच उंच बिल्डिंग आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे एकदम. हे बघा, दोन्ही बाजूला उंच उंच बिल्डिंग आहे. मित्रांनो बघा, आता आपण ते कपाट आणलं तिथं खाली होत आहे बघा. तर मित्रांनो आत्ता आपण ते कपाट सोडून नाक्यावरती आलेलो आहे आपल्या. तर मित्रांनो आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा, नक्की तुमचं जीवन बदलेल. Okay, good bye.